नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी महिलांसाठी खूपच सुंदर उपाय घेऊन आले आहे. मैत्रिणींनो, डिलिव्हरी झाल्यानंतर आपोआपच आपले पोट वाढलेले दिसते, कारण 9 महिने आपण आपल्या बाळाला आपल्या पोटात सांभाळ केलेला असतो आणि बाळाचे जसजसे वजन वाढत जाते तसतसे आपले पोट आपोआपच वाढत जाते. परंतु डिलिव्हरीनंतर आपले पोट पूर्ववत होत नाही, तर ते वाढलेले पोट तसेच राहून जाते. तर अशा वाढलेल्या पोटापासून घरच्या घरी सुटका करून देणारा असा घरगुती आणि नॅचरल उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. आणि उपाय अगदी रामबाण असल्यामुळे कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट न होता पूर्णपणे फायदा होणार आहे. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा, म्हणजे आपल्याबरोबर इतरांना देखील यापासून फायदा मिळेल. तर यासाठी आपल्याला लागणार आहे सेंधव मीठ. सेंधव मीठ म्हणजेच उपवासाचे व्रताचे जे मीठ आहे, याच मिठाला आपण लाहोरी मीठ या नावाने देखील ओळखतो. तर याप्रमाणे अखंड मिठाचे खडे आणून घरीच याची पावडर तयार करून घ्या आणि एक ग्लास घेऊन यामध्ये 1 चमचा भरून तिळाचे तेल घ्यायचे आहे. आणि हो, तिळाचे तेल घेताना कच्च्या घाणीचे ओरिजिनल तेल करून घ्यावे, म्हणजे यापासून आपल्याला 100% फायदा होतो. कारण जर आपण दुसरे तेल घेतले आणि त्यामध्ये जर भेसळ असेल तर आपल्याला हवा तसा फायदा होत नाही. आणि यामध्ये एक ग्लास भरून गरम करून घेतलेले पाणी टाकायचे आहे आणि जे मीठ आपण घेतले आहे त्या मिठाची पावडर तयार करून याप्रमाणे साधारण 2 चुटकी भरून हे सेंधव मीठ यामध्ये टाकायचे आहे आणि याप्रमाणे हे छान मिक्स करून घ्या. व ज्या महिलांचे पोट वाढलेले आहे आणि हो, डिलिव्हरीत वाढलेले असो किंवा कुठल्याही कारणामुळे जरी वाढलेले असेल तरी देखील या उपायाने महिलांप्रमाणे पुरुषांना देखील फायदाच होतो. तर हे तयार करून घेतलेले पेय रात्री झोपण्यापूर्वी ही कोमट असताना घोट घोट करून संपूर्ण पेय पिऊन घ्यायचे आहे. आणि थोडेसे तिळाचे तेल घेऊन नाभीमध्ये 2 थेंब सोडा व पोटाभोवती याप्रमाणे गोल आकार रात्री झोपण्यापूर्वी मसाज करा. यामुळे वाढलेले पोट अतिशय सहजतेने कमी होण्यास मदत होणार आहे. हा उपाय जर तुम्ही 2 ते 3 महिने कंटिन्यू करत गेलात ना तर वाढलेले पोट असे पूर्ववत होईल की तुम्हाला समजणार देखील नाही की आपले पोट कधी वाढलेले देखील होते. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला नक्कीच यामुळे मिळणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.